मराठा समाज एवढ्या मोठ्या ताकदीने मुंबईकडे आंदोलनासाठी गेलेला आहे. मग इथे प्रश्न असा उभा राहतो की या सर्व लोकांना खाण्यापिण्याची व्यवस्था कोण करतं? यांच्यातली काही मंडळी अशी म्हणते की आम्ही खाण्यापिण्याची व्यवस्था आमच्या गावाकडूनच करून आलेलो आहोत, तर इथं आम्हाला कुणावर अवलंबून राहण्याची गरज येत नाही. हे सर्व पाहत असताना एका महिलेला एका पत्रकार बांधवांनी विचारलं की तुमची खाण्यापिण्याची व्यवस्था कशी आहे, तुमची राहण्याची सोय कुठे आहे? तर त्या महिलेने उत्तर दिलं की आम्हाला एकनाथ शिंदे साहेबांनी हॉटेल दिलेलं आहे. नंतर त्या महिलेला बाकी महिलेंनी गप बसवण्याचं काम केलं. नंतर बाकीच्या महिला म्हणाल्या की आम्ही घरूनच खायला आणलेलं आहे. तर एकंदरीत प्रश्न असा उपस्थित व्हायला लागला आहे की देवेंद्र फडणवीस यांना एकनाथ शिंदे आणि अजित पवार एकटं पाडण्याचा प्रयत्न करीत आहेत का? देवेंद्र फडणवीस हे ब्राह्मण समाजाचे आहेत आणि एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे मराठा समाजाचे आहेत. तर कोणताही मराठा आपल्या मराठ्यासोबत वाईट झालेलं बघू शकत नाही आणि आपल्या समाजाच्या हिताच्याच गोष्टी करेल हे तर प्रत्येकाला वाटतं, कारण कोणताही समाज आपल्या समाजाविषयी वाईट नीती ठेवत नाही. तर आता देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असल्यामुळे त्यांना या सर्व गोष्टींना सामोरे जावं लागत आहे. तर पाहूयात आता दोन्ही महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना साथ देतात का नाही हे पाहणं खूप गरजेचं आहे. तर यावर तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.